नमस्कार, चला तर आज आपण या ठिकाणी आयुर्वेदिक तेल बनवणार आहे. या तेलाचे फायदे म्हणजे तुमचे केस गळाय केस गळायचे कमी होतील, केसामध्ये कोंडा कमी होईल आणि केस लांबते होतील आणि मजबूत होतील. यासाठी मी आयुर्वेदिक तेल घरच्या घरी बनवणार आहे. यासाठी मी माझ्या घराच्या आसपासच्या भोवती जेवढे काही आयुर्वेदिक गुणधर्म असणाऱ्या वनस्पती किंवा गोष्टी आहेत त्याचा वापर मी करून दाखवलेला आहे. सुरुवातीला मी जास्वंद फूल तोडून घेतलेलं आहे, कारण जास्वंद फुले केसांची वाढ इम्प्रूव्ह करतं, केस गळणं थांबवतं आणि केस चमकदार बनवतं. चला तर आता आपण जास्वंदीची फुले आहेत ती तोडून घेऊया. जास्वंद ही केसाची वाढ करण्यासाठी फार महत्त्वाचे असते, ते आपण तेलामध्ये याचा वापर करणार आहे. तसेच आपण आता गुलाबाच्या पाकळ्या पण या तेलामध्ये वापरणार आहे, कारण गुलामध्ये एक सुगंधी असा गुणधर्म असतो. प्रत्येक तेल आता मार्केटमध्ये आपण विकत घेतो त्याचा कोणता ना कोणता फ्लेवर असतो, तसंच ह्या तेलाचा पण सुगंध येण्यासाठी मी हे गुलाबाचं फूल गार्डनमधलं घेतलं आहे, कारण याच्यामध्ये मी कोरफड वापरणार आहे. काही जणांना कोरफड आवडत नाही, त्याचा वास आवडत नाही, त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या जर टाकल्या तर त्याचा सुगंध येईल. आणि हे आपण तेल कशाचं बनवलं आहे त्याच्यामध्ये कोरफड वगैरे एखाद्याला ॲलर्जी असेल तर ते कळणार पण नाही की आपण ह्याच्यामध्ये कोरफड वापरले आहे. त्यासाठी मी सुगंधासाठी मी गुलाबाच्या पाकळ्या आता वापर करणार आहे. तसेच घरात आमच्या कुंदाचं पण झाड आहे, कुंदाच्या पण फुलांचा वापर मी या तेलामध्ये करणार आहे. कुंदामध्ये थोडासा चिवटपणा पण असतोय आणि याचा सुगंध पण खूप छान असतोय, त्यामुळे या तेलामध्ये मी कुंद पण वापरणार आहे. तसेच कढीपत्ता तर तुम्हाला माहीत आहे, सर्वात सर्वात जास्त बहुगुणी असा कढीपत्ता आहे, ज्याच्यामुळे काय होतं तर केस फार छान होतात आणि त्याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ई तसेच लोह, कॅल्शियम आणि झिंक यासारखे पौष्टिक घटक असतात. कढीपत्ता दृष्टी सुधारण्यास मदत करतो. त्याचे जेवढे फायदे सांगावे तेवढे कमी आहेत, त्यामुळे केसांच्या वाढीसाठी कढीपत्ता फार महत्त्वाचा आहे. मी सुगंधासाठी इथं मोगऱ्याचं फूल घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एक फ्लेवर पण येईल आणि तेलाचा सुगंध खूप छान येईल. चला तर आता आपण कोरफड घेऊया. कोरफडीचे कोरफडीला इंग्लिशमध्ये ॲलोवेरा पण म्हणतात. केसांसाठी फार महत्त्वाचे आहे, ते केसांना मजबूत करतात आणि वाढीस मदत करतात आणि कोंडा ज्याला आपण डॅन्ड्रफ म्हणतो ते कमी करण्याचं काम हे कोरफड करत असते. त्याचा वापर मॉइश्चराईजमध्ये पण करता येतो. कोरफडीच्या तेलामध्ये असे घटक असतात की जे केसांच्या कुपांना उत्तेजित करतात, ज्यामुळे केस वाढतात, केस मजबूत मजबूत होतात. कोरफडीचे तेल केसांना आतून पोषण देते, ज्यामुळे ते मजबूत आणि निरोगी होते. त्यामुळे मी ते कोरफडीचा वापर केला आहे. आता मी तुळस घेतलेली आहे.
तुळशीचे फार महत्त्व आहे. तुळस हे एक खूप छान असं त्याचं गुणधर्म असणारं ही वनस्पती आहे जी घर प्रत्येकाच्या घराच्या समोर अंगणात लावलेली असते. तुळशीच्या वनस्पतींच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट अँटीऑक्सिडंटेड असतात. तसेच मी येथे नंतर बदाम, मेथीदाणे पण घेतलेले आहेत, ते पण आपल्याला फार उपयोगी होतात. ते केसांना जास्त चिकट बनवतात, त्याच्यामुळे केस आहे ते पटकन तुटत नाही, मजबूत होतात. मी येथे मोहरी पण घेतलेली आहे. मोहरीच्या तेलात व्हिटॅमिन ई भरपूर असते, ज्यामुळे केस मुलायम चमकदार होतात आणि यात बॅक्टेरिया विरुद्ध लढण्याची ताकद असते, त्याच्यामुळे कोंडा पण याच्यामुळे कमी होतो. आता आपण आवळे घेतलेले आहेत. आवळ्यांचे तेल हे केसांसाठी फार फायदेशीर असते. ते केस गळणे थांबवते, कोंडा कमी करते, केसां मजबूत आणि चमकदार बनवते, अकाली पांढरे होण्यापासून वाचवते. आवळ्यामध्ये असलेले पोषक तत्वे केसांच्या मुळांपासून मजबूत करतात. आता आपण गुलाब, जास्वंद, कढीपत्ता, कोरफड, कुंदा अशा वेगवेगळ्या बदाम, तसेच जे तुम्हाला इथं बऱ्यापैकी मी घेतलेले साहित्य दाखवते. आवळा, मोहरी, त्यानंतर कढीपत्त्याची पाने, मेथीदाणे, हे जे सगळं घेतलेलं आहे ते मी घरगुती जे आमच्या घरी अवेलेबल आहे त्या वस्तूंचा वापर करून मी तुम्हाला आयुर्वेदिक असं तेल ह्यापासून बनवून दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये या तेलाचा जर वापर केला तर तुम्हाला याचा रिझल्ट तीन महिन्यातच जाणवतो. मलाही याचा रिझल्ट जाणवलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र केलेलं आहे. चला तर आपण आता हे तेल कसं बनवायचं आणि ते तेल कसं वापरायचं या संदर्भात माहिती सांगणार आहे. पण तुमचे केस पांढरे झाले असतील, गळत असतील किंवा केस मजबूत नसतील, केसामध्ये कोंडा असेल तर ह्याच्यावर रामबाण उपाय मी सांगितलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला जास्वंदीची पानं सुरुवातीला कट करून घ्यायची आहेत, कारण जास्वंदीचे फु फूल फूल हे केस वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जास्वंदीच्या तेलामध्ये खूप आयुर्वेदिक असं गुणधर्म असतात. आता आपण गुलाब पण कट करणार आहे. गुलाबामुळे काय होतं तर एक प्रकारचा सुगंध आपल्याला येतो, तो महत्त्वाचा आहे. त्यानंतर मी कुंदाच्या पाकळ्या पण कट करून घेणार आहे. आता कुंदाच्या पाकळ्या कट करून झालेल्या आहेत.
जास्वंद, गुलाब, कुंदाच्या पाकळ्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता आवळा आपण कट करणार आहोत. आवळ्याचे गुणधर्म तर तुम्हाला माहिती असतात. आवळ्यातील अँटीफंगल गुणधर्म कोंडा कमी करण्यास मदत करतात. आवळ्यामध्ये असलेली पोषक तत्वे केसांना मुजा मुळापासून मजबूत करतात, ज्यामुळे केस गळणे कमी होते. तुमचे जे अकाली केस पांढरे होतात त्यापासून पण तुम्हाला छुटकारा भेटतो. आता आपले आवळे पण कट करून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याचे पण फार अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कढीपत्ता हा आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तसेच तुम्ही कढीपत्त्याची चटणी पण करू शकता, ते पण फार फायद्याचे आहे. आता आपण कढीपत्ता कट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला मोहरी घ्यायची आहे. मोहरीमुळे काय होतं तर मोहरी, त्यानंतर मी मेथीदाणं घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशीची पानं पण छोटी छोटी अशी कट करून घ्यायची आहेत. तुळशीच्या पानामध्ये तर खूप आयुर्वेदिक गुणधर्म आहेत, हे तर तुम्ही ऐकले आहेत. सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय म्हणून याकडं पाहिलं जातं. आता आपल्याला बदाम आहे ती आपल्याला चेचून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे डायरेक्ट बदाम टाक टाकलं तर त्याच्यातील पोषक तत्वही त्याच्यामध्ये जाणार नाही. त्यामुळे ज्यावेळेस आपण हे बदाम वाटून घेतो ते त्यावेळेस त्याच्यातील जे पोषक घटक आहेत ते तेलामध्ये मिसळण्यास मदत होतात. बदाम तेल त्वचेला मॉइश्चराईज करते आणि कोरडेपणा कमी करते. बदाम तेलाचे अनेक फायदे आहेत. केसांसाठी आणि आरोग्यासाठी हे फार उपयुक्त आहे. स्पेशल असं बदामाचं तेल पण मार्केटमध्ये मिळतं. आता आपल्याला कोरफड घ्यायची आहे. कोरफड पण आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचे आहे. कोरफडीमुळे केसातील कोंडा कमी होतो. केसाला केसांच्या वाढीसाठी फार महत्त्वाचे आहे कोरफड. कोरफडीचा वापर हे रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत करते. हे कोरफड ही शरीरातील वात, पित्त आणि कफ दोष संतुलित करण्यास मदत करते. कोरफडीचे तेल त्वचेला खोलवर मॉइश्चराईज म्हणून उपयोग करते. आता मी कोरफडीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता कोरफड तेल त्वचेला शांत करते आणि जळजळ कमी करण्यास मदत होते. तसेच कोंडाही कोरफडीमुळे पटकन कमी होतो. आता काय केलं आहे, मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता कढईमध्ये पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला जे घटक जास्त ड्राय आहेत किंवा जास्त त्याच्यामध्ये पाणी असणार आहे ते सुरुवातीला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, कारण तेल खराब होणार नाही. सुरुवातीला मी मोहरी टाकली आहे, त्यानंतर मी मेथी दाणं टाकलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण मार्केटमधून जे शंभर दोनशे हजार रुपये घालून तेल घेतो त्यापेक्षा आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये जास्त खर्च खर्च तर येतच नाही, कारण ह्या वस्तू आपल्या घरी अवेलेबल असतात. त्यामध्ये मी नंतर मी आवळा, कढीपत्त्याची चिरून पानं टाकलेली आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी तुळशीची पानंही टाकलेली आहेत. मार्केटमधल्या तेलाची किमती फार असतात आणि हे आयुर्वेदिक घरच्या घरी आपण हे तेल बनवू शकता. तुम्ही हे तेल तीन तीन महिने सतत वापरले तर तुमच्या केसातील कोंडा कमी होईल, केस गळती कमी होईल. आता मी कोरफड टाकलेली आहे, केस मजबूत होतील आणि केस लांबही होतील. आता आपण याच्यामध्ये कुटलेल्या बदामाचा कुट्टा टाकलेला आहे आणि तोही व्यवस्थित तेला म्हणजे आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला तेल पण टाकायचं आहे, पण हे ड्राय होईपर्यंत काही टाकायचं नाही. आता मी याच्यामध्ये जास्वंदीची पानं पण टाकलेली आहेत, आत्ताही टाकलेली आहेत आणि अजून थोडी ठेवलेली आहेत जे मी तेल उकळल्यानंतर टाकणार आहे. आत्ता ह्याला फ्लेवर येण्यासाठी मी टाकलेली आहेत, कारण ही तेलामध्ये आता ही सुकली, आत्ताही या कढईमध्ये सुकली जातात. आपण मार्केटमध्ये खूप पैसा घालून तेल आणतो, पण हे तेल घरगुती तुम्ही ह्याचा वापर जर सतत केला तर तुमचे केस खूप चांगले दाट होतील, कोंडा कमी होईल आणि तुम्ही ह्याचा रिझल्ट ज्यावेळेस कंटिन्यू तेल वापरायला चालू करचाल ना त्यावेळेस तुम्हाला ह्याचा रिझल्ट नक्की कळेल. आणि ह्या तेलाचा वापर संध्याकाळी झोपताना तुम्ही करू शकता. एकदा रिझल्ट जाणवला की तुमच्या लक्षात येईल की या तेलाचे महत्त्व किती आहे. आता फ्लेवरसाठी मी कुंदाची फुले इथे वापरलेली आहेत. मार्केटपेक्षा तेलापेक्षा हे तेल घरगुती तेल हे आपल्या डोळ्यांनी बनवलेले खूप चांगले असते. मार्केटमधल्या तेलामध्ये काय टाकले ते आपल्या डोळ्यासमोर दिसत पण नाही. तसेच एवढे महागडे पैसे घालून आपण तेल ते बाजारातून आणतो, पण घरगुती वस्तूपासून आपण तेल बनवायचा कंटाळा करतो. आता मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण जे काही घटक वापरले आहेत त्या प्रत्येक घटकाचा काही ना काहीतरी महत्त्वाचा रोल आपल्या आरोग्यासाठी आहे. त्यामुळे आय निसर्गातील ज्या नॅचरल गोष्टींचा वापर आपण आपल्या डेली रुटीनमध्ये करतो त्याचा कुठे ना कुठेतरी फायदा आपल्याला नक्की जाणवतो. आणि मार्केटमधून ज्या गोष्टी आपण घेतो त्याचा साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होत असतो, आपल्या केसांवर पण कुठेतरी होत असतोय. त्याच्यामुळे मार्केटमधून काही आणताना त्या वस्तू जर आपल्या घरच्या घरी जर आपल्याला सहजासहजी बनवता येत असतील तर शक्यतो प्रत्येकाने त्या गोष्टी आणि त्यावर होणारा वायपट खर्च हा टाळला पाहिजे आणि तशा वस्तू तुम्ही घरच्या घरी बनवल्या पाहिजेत. आता हे तेल जर तुम्ही मार्केटमधून घ्यायला गेलात तर छोटीशी बॉटल असते शंभर दोनशे मिलीची, ती बॉटलसुद्धा तुम्हाला दोनशेच्या आतमध्ये कुठंच भेटणार नाही. आता या याच्यामध्ये मी खोबरेल तेल वापरलं आहे. आता खोबरेल तेल पण आपल्या घरी खोबरं असेल तर त्याच्यापासून आपण कच्च्या घाणीवर जाऊन ते तेल पण घरी बनवू शकतो. त्याच्यामुळे जेवढं आपल्याला घरगुती करता येईल अशा गोष्टी आपण घरगुती केल्या पाहिजे. आता आपण कांदा घेतलेला आहे. आता कांदा बारीक असा कट करून घ्यायचा आहे.
आणि त्याची साल काढायची आहे सुरुवातीला. त्याची साल काढून घ्यायची आहे, कारण कांद्याचं तेल हे आपल्या केसांसाठी फार महत्त्वाचे असते. त्याच्यामुळे काय होतं तर केस वाढीस आणि कोंडा कमी होण्यास फार मदत होते. कांदा हा अँटी म्हणजे आपल्या जर केसामध्ये कोंडा वगैरे असेल तर त्याला लढण्यास असं मजबूत केसांना बनवतो. आता हे पूर्ण आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. अजून झालेलं नाही. हे जोपर्यंत काळं होत नाही तोपर्यंत जास्त तेल ह्याच्यामध्ये ओतायचं नाही, कारण ह्याचा फ्लेवर तेलामध्ये मुरला पाहिजे ना. आता कांदा आपल्याला याच्यात टाकायचा आहे आणि जोपर्यंत कांदा काळा होत नाही तोपर्यंत हे आपल्याला परतत राहायचं आहे. आता केसांना कांदा चमकदार बनवण्याचं काम करतं. कांद्याच्या तेलामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे कोंडा कमी करण्यास मदत करतात. कांद्याचे तेल टाळूच्या संसर्गावर आणि इतर समस्यांवर उपचार करते. केस दाट आणि मजबूत करते. कांद्याच्या तेलामध्ये असलेले घटक केसांच्या कूपांना मजबूत करतात, त्यामुळे केस दाट आणि मजबूत होतात. कांद्याच्या तेलामुळे आपले केस एकदम शाईन करतात. आता कांदा तर प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतोय, पण त्याचा वापर इथे कोण करत नाही. तर प्रत्येक घटकाचा काही ना काहीतरी आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो आयुर्वेदिक तेल म्हणून आणतो, त्याच्यामध्ये पण सेम हेच इन्ग्रेडियंट्स असतात, पण लोकांच्या लक्षात येत नाहीत. ते मार्केटची स्ट्रॅटेजी असते. त्याच्यामुळे आपण जेवढं काही गोष्टींना घरच्या घरी महत्त्व देता येईल ते प्रत्येकाने आपल्या डेली रुटीनमध्ये याचा घरगुती आयुर्वेदिक गोष्टींचा उपचार करून आपल्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांपासून वाचले पाहिजे. मार्केटमध्ये खूप तेल असतात, त्याच्या प्राईस पण जास्त असतात, ते आपण घेतो, पण घरगुती स्वतः तेल करायला आपण कंटाळा करतो. स्वतःच्या आरोग्यासाठी पण आपण थोडा तरी वेळ दिला पाहिजे ना, आणि ज्या गोष्टींपासून आपल्याला साईड इफेक्ट होत नाही अशा गोष्टी आपण घरच्या घरी काही गोष्टी बनवल्या पाहिजेत. आता हे कांदा अजून आपल्याला गोल्डन ब्राऊन किंवा थोडासा काळपट झाला पाहिजे. आणि मी येथे लोखंडाच्या कढईचा वापर केला आहे. लोखंडाच्या कढईमध्ये अनेक पो अनेक चांगले गुणधर्म असतात, त्याच्यासाठी मी इथे लोखंडाची कढई वापरलेली आहे. लोखंडामध्ये आयरन असते, जे आपले हिमोग्लोबिन वाढण्यास मदत करतात. तुम्ही डेली रुटीनमध्ये पण ज्या काही मेथी किंवा ज्या सुक्या भाज्या, पातळ भाज्या बनवतात त्यातल्या कंपल्सरी प्रत्येक भाज्यासाठी तर ही कढई वापरता येत नाही, पण दिवसातून एकदा तरी या कढईचा वापर केला पाहिजे की ज्यामध्ये बनवलेले अन्न आपल्या शरीरात गेले पाहिजे आणि त्याच्यामुळे आपली हिमोग्लोबिनची पातळी चांगली राहते. आता आपण ह्याच्यामध्ये जास्त तेल टाकलं आहे आणि ह्या तेलाचा जोपर्यंत फेस कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तेल उकळत ठेवावं लागणार आहे. मी येथे खोबरेल तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही खोबरेल तेल असेल तर ते वापरा आणि खो खोबरेल तेल हे तुम्ही तुम तुमच्या घरी नारळ जास्त असतील, त्याचं खोबरं झालं असेल तर ते कच्च्या घाणीत जाऊन तुम्ही त्याचं तेल तेही घरी बनवू शकता आणि त्याचा त्याचा तर खूप फास्ट असा रिझल्ट आहे. मी पुढचा व्हिडिओ हा कच्च्या घाणीतल्या तेलाचा बनवणार आहे, जे तेल घरगुती बनवलेलं असेल. आता आपण ह्याच्यामध्ये जे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी साईडला थोडंसं जास्वंदीचं फुलं ठेवली होती, आता ते फुलं चुरगळून आपल्याला ह्या कढईमध्ये टाकायचे आहेत. खूप छान असा वास या तेलाचा सुटलेला आहे. हे तेल मार्केटच्या तेलापेक्षा कितीतरी पटीनं आयुर्वेदिक असं बनलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जर ह्या वस्तू नसतील तर शेजाऱ्यांकडे चौकशी करा. प्रत्येकाच्या घरी एक ना एक तरी तुम्हाला यातील आयुर्वेदिक गुणधर्म असलेली वनस्पती नक्की मिळेल आणि ते वनस्पती तुम्ही आणून तुम्ही हे तेल बनवा. तीन महिन्यात तुम्हाला याचा रिझल्ट पण जाणवेल आणि इथून पुढे तुम्ही मार्केटमधला तेल पण आणणार नाही आणि असं तेल तुम्ही घरगुती बनवाल ह्याची मला खात्री आहे, कारण ह्याचा रिझल्टच एवढा भारी आहे की तुम्ही हे तेल नक्की बनवलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक ह्याचा चोथा जो आहे तो मी काढून घेतलेला आहे. एका पातेल्यात सुरुवातीला टाकलं आहे आणि नंतर एक स्वच्छ अशी काचेची बरणी मी केलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे तेल ओतायचे आहे. हे तेल किती पण दिवस स्टोअर केलं तर काही होणार नाही आणि तुमच्या केसातील कोंडा कमी होईल, केस मजबूत होतील, केस गळणे थांबतील आणि जे काही तुमचे केस पांढरे होतील तेही थांबतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपलं आयुर्वेदिक तेल घरच्या घरी बनवून आहे बनवून तयार आहे. तुम्ही पण हे तेल तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये याचा वापर केला तर तुमचं केस पातळ होणे, केस गळणे, केसात कोंडा होणे, केस तुटणे, मजबूत न होणे या गोष्टींचा फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो. तुमच्या अवतीभोवती या सर्व वनस्पती भेटतील. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमचा व्हिडिओ जर तुम्ही आवड तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर.